माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपूरकरांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. पुणे परिसरातील पाऊस थांबल्याने उजनीमधून सोडण्यात येणारा विसर्ग हा कमी करण्यात आला आहे. परिणामी पंढरपूरवरील महापुराचा धोका टळला असून मात्र चंद्रभागा ही धोक्याच्या पातळीजवळ पोहोचली असून सध्या एका पात्रात एक लाख नव्वद हजार क्युसेक विसर्ग पाणी वाहत आहे. दरम्यान पुणे परिसरात पाऊस कमी झाल्याने उजनी धरणातून सोडण्यात येणारा विसर्ग कमी होण्यास सुरुवात झाली आहे. सकाळी उजनी धरणामधून एक लाख पस्तीस हजार क्युसेक विसर्गाने पाणी सोडले जात आहे. मात्र उजनीकडे येणारा विसर्ग ऐंशी हजारापर्यंत कमी झाल्याने आज दुपारपर्यंत भीमा नदीमध्ये सोडण्यात येण्याचा पाण्याचा विसर्ग कमी होणार आहे. मात्र चंद्रभागा आपल्या रौद्र रूपात वाहत असताना भाविक अत्यंत धोकादायक पद्धतीने स्नान करतानाचे धक्कादायक चित्र अनेकांना दिसत आहे. तर दुसरीकडे सोडलेल्या पाण्यामुळे कर्नाटककडे जाणाऱ्या गोपाळपूर येथील पुलावर मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने कर्नाटकची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.